मंडळी नमस्कार. UNIQUE HEALTH TV चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मंडळी, काही लोकांनी मला विचारलं की स्मरणशक्तीवर सर काही घरगुती आयुर्वेदिक उपचार आहेत का? काही जणांनी सांगितलं आपला मुलगा मुलगी वाचलेलं नीट लक्षात राहत नाही, पाहिलेलं नीट लक्षात राहत नाही, कुणी सांगितलेलं नीट लक्षात राहत नाही, याला काही उपचार कर-, करता येतात का? तर यावर अत्यंत चांगले घरगुती उपाय आहेत. माझ्या गुरूंनी मला जे उपाय सांगितले होते ते उपाय मी आज तुम्हाला सगळे सांगणार आहे. आणि विशेष म्हणजे मी सुद्धा सातवीपर्यंत वर घातला, दहावीला एकोणचाळीस टक्के मार्क आणि बारावीला चक्क नापास झालेला विद्यार्थी आहे. त्यानंतर मात्र माझ्या गुरूंनी सांगितलेल्या काही प्रयोगाच्या आधारे मला त्यावेळी खूप चांगली प्रगती करता आली आणि पुढे विद्यापीठासहित अनेक संस्थांच्या चौदा डिग्र्या मिळवल्या, त्यात मी पहिलाच आलो. आणि याचं मूळ कारण जर काय असेल तर तुमची स्मरणशक्ती अत्यंत चांगली असली पाहिजे, तुमची बुद्धिमत्ता चांगली असली पाहिजे. मग ही स्मरणशक्ती वाढवण्यासाठी काही उपाय करता येतील का? तर सहजपणे करता येतात. चला तर आज आपण या स्मरणशक्ती वाढीवर काही घरगुती उपाय पाहूयात की जे तुम्ही निश्चितपणे करा आणि हे केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की महिन्याभरामध्ये आपली स्मरणशक्ती हळूहळू वाढत आहे. शंभर टक्के हा उपाय मी स्वतः अनुभवलेला आहे, तुम्ही स्वतः अनुभवा, कारण हा स्वतःच्या अनुभवातून सिद्ध झालेला हा उपचार आहे, प्रयोग आहे. यातला कोणताही एक उपाय जरी तुम्ही केलात तरी तुमची स्मरणशक्ती फार चांगल्या प्रकारची वाढेल असा मला निश्चितपणे आत्मविश्वास आहे. स्मरणशक्ती कमी झाल्यावर व्यक्तीला वाटतं जणू त्याचा मेंदू रिकामा झाला आहे, त्याला नेहमी चक्कर यायला लागते, एकाग्रता नष्ट होते. आणि ही व्याधी ज्या लोकांना जास्त होते ते लोक शक्यतो दूध, दही, तूप, लोणी, मोड आलेले कडधान्य, फळं यासारखे पौष्टिक पदार्थ अत्यंत कमी प्रमाणात खातात. याची जर कारणं पाहिली तर अत्याधिक मानसिक श्रम असणाऱ्या माणसांना, पचनक्रियेतील बिघाड झालेल्या मंडळींना, शारीरिक दुर्बलता, मानसिक दुर्बलता, विशेष करून जन्माच्या वेळी मेंदूची दुर्बलता यासारख्या गोष्टी जर असतील तर विस्मरण मोठ्या प्रमाणात होतं. विशेष म्हणजे एखादा दीर्घकालीन रोग असेल, रक्तहीनता असेल, याही कारणामुळे स्मरणशक्ती कमी व्हायला लागते. या स्मरणशक्ती कमी होण्याचं लक्षणं काय आहेत? तर सगळ्यात पहिलं महत्त्वाचे लक्षण म्हणजे वाचलेलं काही आठवत नाही, पाहिलेलं काही आठवत नाही, ऐकलेलं काही आठवत नाही. खूप वेळा विचार केल्यानंतर त्यातल्या काहीच गोष्टी आठवतात. कोणकोणते उपचार केल्यानंतर ही व्याधी मुळापासून नष्ट होईल आणि तुमची स्मरणशक्ती अतिशय प्रभावी आणि चांगली होईल हे आपण पाहूयात.
पहिला उपाय आहे, दररोज पहाटे उठायचं, अनुस्फुटी एक चमचा आवळ्याचा रस घ्यायचा, मधाबरोबर त्याचं चाटण करायचं आणि अर्ध्या तासांनी एक ग्लास पाणी प्यायचं. जेव्हा तुमची स्मरणशक्ती चांगली व्हायला लागते असं वाटायला लागतं तेव्हा हे औषध बंद करायला हरकत नाही, नाहीतर हे औषध कायमस्वरूपी घेतलं तरी पुढे भविष्यात स्किझोफ्रेनियासारखा होणारा विकार पूर्णपणे होत शकत नाही, असा बऱ्याच जणांचा अनुभव आहे. दुसरा उपाय आहे, आवळा, गुळवेल आणि जटामासी या सर्वांचं समप्रमाणात एकत्रित घ्यायचं, त्याचं चूर्ण बनवायचं आणि त्यातील दोन ग्रॅम चूर्ण सकाळी ताज्या पाण्याबरोबर खायचं. यामुळे सुद्धा स्मरणशक्ती चांगली व्हायला लागते. तिसरा उपाय आहे, सकाळ सायंकाळ दोन दोन चमचे बडीशेप आणि त्यामध्ये साखर किंवा शक्य असेल तर खडी साखर जर मिश्र केली आणि ती बडीशेप जेवल्यानंतर जर खाली तरीसुद्धा बुद्धिमत्ता खूप चांगली व्हायला लागते, स्मरणशक्ती वाढायला लागते. जी बडीशेप आहे ना, ह्या बडीशेप इतकी महत्त्वपूर्ण आहे, पण आपण त्याला फक्त मुखशुद्धी म्हणून खातो, तर मुखशुद्धीपेक्षा ती बुद्धी तल्लख करायला उपयोगी पडते. चौथा उपाय आहे, टरबूजाच्या बिया ज्या असतात त्या बिया तव्यावर भाजायच्या आणि भाजल्यानंतर चावून चावून खायच्या. यामुळं सुद्धा आपली बुद्धी सतेज होते आणि विस्मरण कमी व्हायला लागतं. पाचवा उपाय आहे, दुधी भोपळ्याची खीर शक्य झालं तर आठवड्यातून महिन्यातून एकदा तरी खायचीच, कारण दुधी भोपळ्याची खीर जर तुम्ही मग गुळाची असेल साखरेची असेल जर खाली तर शंभर टक्के तुमचं स्मरणशक्ती वाढायला लागते. सहावा उपाय आहे, पिंपळ झाडाची साल घ्यायची पाच ग्रॅम, ती वाटून कुटून बारीक करायची, तेवढीच साखर त्यात मिक्स करायची, ती एक चमचा ते केलेलं चूर्ण खायचं आणि वर साधं कोमट दूध प्यायचं. असं तुम्हाला विशेष करून मुलांसाठी हा प्रयोग केला तर अतिशय चांगली गोष्ट आहे, मुलांची स्मरणशक्ती वाढायला लागते. महागड्या औषधांपेक्षा ही औषधं अत्यंत चांगली आहेत. आणि सातवा आणि महत्त्वपूर्ण उपाय मी आपल्याला सांगणार आहे ते म्हणजे ध्यानधारणा. माझ्या बाबतीत हा प्रयोग मी अतिशय चांगल्या पद्धतीने केला आणि माझी स्मरणशक्ती अतिशय तल्लख झाली. पहाटे उठून अगदी मुखमार्जन करून तुम्ही शांतपणे बसलात, डोळे बंद केलेत आणि मन एकाग्र केलं, श्वासावर लक्ष केंद्रित केलं आणि साधारणतः पंधरा मिनिटं तुम्ही त्याच अवस्थेत राहिलात तुमचं ध्यान जर लागलं, पहिल्यांदा काही दिवस हे जमणार नाही, आजूबाजूचे आवाज यायला लागतील, आणखीन काय व्हायला लागेल, मनात वेगवेगळे विचार यायला लागतील, गोंधळायला लागतील. हळूहळू तुम्हाला ते जमायला लागेल आणि जमता जमता तुमच्या लक्षात येईल की आपली स्मरणशक्ती हळूहळू वाढते आहे, आपली क्रिएटिव्हिटी हळूहळू वाढते आहे. हे प्रयोग तुम्ही केलेत, विशेष म्हणजे ध्यानधारणेचा प्रयोग जर दररोज केलात, सकाळी आणि झोपतानाही केला तरी हरकत नाही आहे, त्यावेळी मात्र एक स्वतःला स्वयंसूचना द्यायची, ती अशी द्यायची आहे, या चराचर सृष्टीतील सर्व चैतन्य माझ्यामध्ये वास होत आहे, माझी बुद्धिमत्ता अत्यंत तल्लख होत आहे, माझी स्मरणशक्ती अत्यंत चांगली होत आहे. अशा सूचना दिल्या तर त्या सूचनेवर हुकूम आपला मेंदू काम करायला लागतो, आपलं अंतरात अंतर्मन काम करायला लागतं आणि हळूहळू तुमची बुद्धिमत्ता वाढायला लागते. हे सात प्रयोग तुम्ही आलटून पालटून करा किंवा कसेही करा, पण याचा उपयोग निश्चितपणे तुम्हाला होईल. मंडळी, आपण पाहिलं की वेगवेगळ्या प्रकाराचे छोटे छोटे घरगुती उपाय करून आपल्याला स्मरणशक्ती वाढवता येते. तुम्ही पण हा प्रयोग जरूर करून पहा. यातला कोणताही एक प्रयोग किंवा दोन प्रयोग, दोन उपचार तुम्ही करून पहा आणि केल्यानंतर आम्हाला जरूर कळवा की सर यामुळं आमची बुद्धिमत्ता हळूहळू वाढत आहे. बाजारपेठेतील महागडी औषधं घेण्यापेक्षा आपल्या घरगुती उपचारानं आपली बुद्धिमत्ता सहजपणे वाढू शकते आणि विस्मरणावर आपण मात करू शकतो. मंडळी, हा आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजे दररोज नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. भेटूया तर मग अशाच वेगवेगळ्या नवीन व्हिडिओ सहित. तोवर सर्वांना धन्यवाद.